शेवगाव तालुक्याच्या पूर्व भागात बालमटाकळीत 'हर घर तिरंगा' अभियानाअंतर्गत तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीमध्ये गावातील नागरिक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, श्री भगवान विद्यालय शाळेचे विद्यार्थी, शिक्षक आणि विविध संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या उत्साहानं सहभागी झाले होते. रॅलीची सुरुवात गावाच्या प्रमुख चौकातून झाली, ज्या ठिकाणी सर्वांनी तिरंगा ध्वज हातात घेऊन देशभक्तीचे गीत गात मार्गक्रमण केलं. रॅली दरम्यान देशभक्तीपर घोषणा देण्यात आल्या. नागरिकांनी तिरंग्याचा सन्मान आणि देशासाठी योगदान देण्याचा संकल्प केला होता. या उपक्रमानं गावामध्ये एकात्मतेची भावना निर्माण झाली असून राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देण्यात आला. रॅलीच्या समारोपाप्रसंगी गावातील प्रतिष्ठित व्यक्तींनी उपस्थितांचे आभार मानले. तिरंगा ध्वजाचं महत्त्व समजावून सांगितलं. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलंय. यावेळी सरपंच डॉक्टर राम बामदळे, कासम शेख, रामनाथ राजपुरे, संदीप देशमुख, ग्रामपंचायत सदस्य विठ्ठल देशमुख, महेश गरगणे, दिलीप भोंगळे, भारत घोरपडे, डॉक्टर अविनाश पुंडे, श्री भगवान विद्यालय जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, स्टाफ, गावातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर, शेवगाव.